काय रे पम्या, कुठं चालला रे?
बोला साहेब, काय म्हणता तुम्ही?
अरे तू कुठं एवढं टावा टावा चाललाय?
मी ना मी कंटाळलो आता,
असं काय झालं कंटाळायला एवढं लवकर, एवढं कमी वयात?
लय कंटाळलो. रोज त्या बायकोचा ताण राहतो, तुम्हाला माहिती आहे का? रोज महागाई किती झाली आणि आणि रोज मीठ आणून, मिरची आणून, भाजी आणून, पान आणून, हे आणून, ते आणून.
अरे मग ते तर सगळीकडेच राहतं आणि तू एवढी बॅग भरून कुठं चालला तावा तावा?
मी ना आता घर सोडून चाललोय माहिती आहे का? आणि ती माझी बायको जर आली ना, ती जर विचारलं ना कुठे गेला, तर मग नाही गेला म्हणा तू मेला आता.
अरे पम्या,
हा.
अरे पम्या, असं काय करू नको. तुझं संसार आहे, घर परपंच आहे, ते सांभाळ.
काय प्रपंच आहे, प्रपंच प्रपंच झाला माहिती का तुम्हाला? रोजची कटकट झाली ना, नुसतं याच्यावर न कटकट, त्याच्यावर न कटकट.
मग आता तू कुठं निघाला एवढं बॅग भरून?
हा मी आता चाललो, मी आता सापडणार नाही कोणालाच.
कुठं?
हा पहा आता मी कुठं जातो, मी असं कलाकन जाईल आता.
अरे असं काय करू नको, जाय माग, आल्या पावली परत माग फळ आणि जाय घरी.
अहो मी नाही जात नसतो आता, जाऊ द्या, काय यांचं रोजच आहे. हा मा- मी इथं माहिती का किती कष्ट करीतो ना.
हा माहिती आहे तू कष्ट करीतो.
मी सकाळी नऊला कामाला जातो आणि संध्याकाळी घरी येतो माहिती का?
अरे मग ते सगळे
दिवसभर कष्ट करीतो आणि बायको अजून त्याच्यात मला काय काय बोली ती माहिती का?
अरे मग ते सगळ्यांच्याच घरात राहतं, मग काय सगळेच असे घर सोडून निघतात का?
तुम्ही म्हणताय ना, पण ते त्याच्यात पॉइंट येऊ मी ना, पण मग घरी गेल्यानंतर मग ती परत मला बोलेल ना.
मग काय नको, जाय घरी, आराम कर घरी, काम धंदे कर.
जाऊ का मग मी घरी परत?
हा घरी जाय.
अहो पण सरपंच साहेब नाही पॅन्ट बी लगवू राहिली हो.
हा मग पॅन्ट पट्टा बिट्टा घाल मस्त आणि आता जाय घरी.
हा ती पॅन्ट लगवू राहिली ना, मी पॅन्ट बदलून मग जातो, मग असं करीतो मी.
हा अरे तसं काही करू नको, घरी जाय.
जाऊ का मग मी?
हा हा
मी काय म्हणतो, एक काम करा ना, तुम्ही मला एवढं समजवलं ना, मग आता ते दोनशे रुपये कोण दहा रुपये
हा बोल. हा हा आलं म्हणजे समजवायचं पण मीच आणि मीच पैसे द्यायचे तुला.
काय रे मांग्या, काय करू राहिला मूर्ती तू?
आराव लागील आता.
आईला घ्या, फुकटची लाईट वापरू राहिला तू. मी पै मी मी अरे मी ना मी खप्पा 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 लाईट बिल भरितो. हम्म.
गावात तुझा काय पान, वीस हजार पगार आहे तुला.
पाय पाय पाहिलं का तू, पाहिलं का पाय किती बिल आहे? मी आता नाही का पंधरा हजार रुपये बिल भरलं, पंधरा हजार रुपये.
एवढं बिल आलं होतं तुला?
अरे माय बायको किती भारी माहिती का, ती सगळ्या लाईट चालू ठेवी ती, आम्ही घरामध्ये लाईटी लाईटिंग ठेवतो माहिती का?
हम्म. थांब, मला आकडा टाकून दे.
अरे तू भिकाऱ्या फुकटची लाईट वापरतो अं? तुला काय लायकी का तुझी? आकडे टाकी तो फुकटच्या लाईटी वापरतो, माझ्यासारखा मर्द पण मर्द. आ व्याजाने पैसे घेईल मी पण लाईट बिल भरील मी, माहिती का? असं मर्द आहे मी.
अरे रे जाऊ दे, डोकं डोकं लावून मला मला आकडा टाकून घेऊ दे.
आ. अरे जाय तू भिकाऱ्या, तुला काय समजतं का? आ? अरे तू या भारताचा नागरिक आहे ना, तू जर लाईट बिल नाही भरलं तर मग तुला माहिती का?
अरे तुला माहिती का एम एस सी बी वाले आपल्या गरीबाचीच कापी आणि आम्ही त्यांना राहून देता तसं.
अरे येड्या, अरे पण तू असा वरती चढला जाशील ना लटकून, असा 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 होशील ना तू, तुझे केस असे कोबड्यावानी होईल ना मिंडो, तुला काय अक्कल का?
अरे होऊ दे, जाऊ दे, ते एम एस सी बी वाल्यांनाच कळल तेव्हा झालं तर.
तू आहे ना आता
काय काम आहे बोला.
ये इलेक्ट्रिकचं ऑफिस आहे का हो हे?
हा लाईटचंच ऑफिस आहे आतापर्यंत.
अहो मी काय म्हणतो, तुम्ही मला लय बिल पाठवता ना?
हो तसं काही नाही, युनिटवर बिल येतं.
अहो आम्ही लय कमी वापरतो ना मी.
असं किती वापर करता तुम्ही कमी?
हा अहो तुम्हाला माहिती का, माई बायको आहे ना संध्याकाळी नऊला सगळ्या लाईटी बंद करीती ना, आणि फक्त संडासची लाईट चालू ठेवी ती, माहिती का?
हम्म.
हा तुम्ही लई बिल घ्यायचं ना माझ्याकडून.
हा
अहो लय लय बिल नाही ना.
नाही नाही, ते मीटर प्रमाणे बिल येतं, युनिट प्रमाणे, त्याच्यात काही लई बिल नसतं.
अहो तुम्हाला माहिती का, माय शेजारची नाही का, शेजारची ते आहे ना त्यांच्या घरी वॉशिंग मशीन, हा कपडे धुवायची मशीन, हा ती बर्फ बनवायची मशीन, ते दळण करायची मशीन, आणि ती नाही का ती मसाले बनवायची मटणाच्या रशाची, ती पण मशीन आहे ना त्यांच्याकडं.
हम्म. हम्म. मग मी काय करू त्यांच्याकडे मशनी तर.
अहो त्यांच्याकडे एवढ्या मशीनी आणि त्यांचे बिल कमी येत आणि माझ्याकडं मशीनीच नाही ना. माझं बिल कस काय एवढं आलं एवढं? हा
असं किती बिल आलं बघ बरं बिल तुमचं.
अहो बिल किती आलं म्हणजे तुम्ही म्हणाल हे काय, हे बघा एवढं बिल का? अहो मला हार्ट अटॅक येईल ना. हा
हो तुमचं युनिट जास्त फिरलेलं आहे.
अहो मला युनिट तुम्ही बघा ना, पंधरा युनिट आलं ना फक्त.
पंधरा नाही हो, दीडशे युनिट आहे ते.
अहो, पंधरा युनिट मध्ये तुम्ही मला केवढे पैसे पाठव, एवढे पैसे कुठून आणायचे मी?
पंधरा युनिट नाही आहे ते, दीडशे युनिट आहे. दहा रुपयाप्रमाणे पंधराशे रुपये बिल तेच झालं तुमचं. आणि वरती चार्ज राहतो पाचशे रुपये, असं मिळून दोन हजार रुपये बिल आलंय तुमचं.
अहो पण मग आता मी एवढे पैसे कुठून आणू?
ते नाही माहीत मला, बिल भरा.
पैसे नाही ना माझ्याकडं. आ मी काय म्हणतो, आता तुम्ही माझ्या घरची लाईट बंद केली ना,
हम्म. हम्म. हा मग बिल भरल्याशिवाय नाही होणार चालू.
ती चालू करून द्या ना साहेब.
जरा हे बिल भरून टाका आणि चालू करून घ्या.
अहो बायको बायकोला जेवण करते येऊन राहिलं ना, स्वयंपाकच करते येऊन राहिलं बायकोला ना.
मग आता मी काय करणार त्याला, तुम्ही बिल भरा आणि लाईट चालू करून घ्या.
आता कुठून बिल भरू मी? मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही.
हम्म. काय म्हणू ना, काय बिल भरून टाका ते ऑफिसमध्ये जाऊन साईडला.
आ, मी काय म्हणतो, तुम्ही ना ते बिलाचं बाजूला राहू द्या, तुम्ही मला दहा रुपयाला दोनशे रुपये द्या ना.
हम्म. ए, जातो का आता इथून? कुठून पैसे मागतो माझ्याकडे?
अरे द्या ना साहेब, दहा रुपयाला पैसे द्या ना.
नाही नाही, पैसे नाही माझ्याकडे, तुम्ही जा आता आणि ते बिल भरून टाका, लाईट चालू होऊन जाईल.
लाईट चालू करायला येतं का साहेब तुम्ही? तुम्ही आता असेच बसले नाही ते रिकामे.
नाही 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 नाही, मी येतो, माणूस पाठवून देतो, तुम्ही बिल भरा, मी माणूस पाठवतो.
मग दोनशे रुपये तरी द्या.
नाही नाही, जा आता तुम्ही जा इथून. अ पम्या, काय रे कुठं चालला?
अरे काय रे मांग्या, काय म्हणतो?
काय नाही, चहा पिला ना आता बसलो रे इथे.
अरे तुला माहिती काय, अरे ती माझी सासू सासरे आले ना, तुला नाही का संध्याकाळी फोन केला होता?
काय असं आहे का म्हणून?
तू काय गाडी घेऊन आला नाही तू? ए, जाऊ दे चल, आले ते.
अरे गेलो होतो बाहेर. आणि असं आहे म्हणून तीन तीन पिशव्या घेऊन चालला काय? तीन का चार पिशव्या वाटतं.
अरे तुला माहिती आहे तर ती कशी कटकटी आहे, तिला खाण्यापिण्यावर नाही लागत.
हम्म.
तसंच झालं ते, तिला म्हटलं एक काम करू आता, ती कशी बदनाम्या करी ती इकडं तिकडं, तर म्हटलं एक काम करू, तिला थोडंसं फार मटण बिटन खाऊ घालू.
हम्म.
म्हणून म्हटलं चल.
मटण आणायला चालला काय? पण एवढं काय वीस पंचवीस किलो आणायचं का काय?
अरे वीस पंचवीस किलो थोडी, तुला माहिती आहे ना, एक तर कसं आहे ती तिला पाहिजे तर लय मोठे पाहिजे.
मग हे चार चार पिशव्या.
म्हणून मग मी काय विचार केला, म्हटलं एकामध्ये या बाय, याच्यामध्ये ना याच्यामध्ये लिंबू घेऊन जाऊ, त्याच्यात कोथिंबीर आणि त्याच्यात आलं येऊन जाईल, हा, आणि मसाले थोडीशी अशी दाखवू आणि एक पिशवी अशी थोडं काहीतरी भरून आणू.
हम्म. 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 आणि मग मटण कोणत्या पिशवीत आणशील?
आणि मटनला पिशवी देते ना काळी ती, पावशेर तर मटण घ्यायचंय.
असं किती मटण घेणार आहे? अरे बापरे, लय मोठं मटण घेतोय रे तू.
अरे हा, मग डोकं लावलं मी, चार पिशव्या घेऊन गेलं ना, मग तिला काय वाटेल का काहीतरी मोठं घेऊन आला घरी. तिला काय माहिती याच्यात आलं लोच.
अं,
अरे डोकं लावा लागत. मग मी काय म्हणतो, मी जातो पटापट.
बर, मग आज पिला बिला नाही का काय सासू आली म्हणून?
अरे सासू सासरे आले म्हणून दारू पिलो नाही मी आज.
असं आहे का?
हा चल येऊ का मग मी?
चल मग. हा जाय मग, घेऊन ये मटण जाय.
हा चल.
अ पम्या, कुठे गेला होता एवढा फ्रेश येऊन टकाटक मध्ये?
अरे मी ना पोरगी पाहायला गेलो होतो.
ओय काय रे, दुसरं लग्न करतो काय तू आता?
आणि अरे नाही गे दुसरं लग्न येणार का तू?
मग
माझ्या चालेल पोरगी पाहायला गेलो होतो.
असं होय. मग काय आलं?
पोरगी काय आलं काय, पोरगी पळून लावलं ना आम्हाला.
का बरं?
अरे ते तिथं गेलो, प- तेव्हा पाहिलं पोरगीवाले बसले समोर समोर बसले आणि याच्याकडं पाहिलं आणि लोक जा म्हणून म्हणे, अरे तुम्ही जा म्हणे इथून.
हा.
हा उचकून लावले त्यांनी.
का आलो तो असं? असं का आलो तो?
अरे येणी ना, येणी काय केलं माहिती का?
काय?
येणी पूर्वाल्यांना पहिले फोटो पाठवला ना, त्याच्यामध्ये गोरा करून पाठवला होता चेहरा.
हा. अरे मग असं काय करायचं?
आणि मग पूर्ववाल्यांनी पाहिलं हे काळकुंड कुठून आलं डुक्कर, आणि दिलं ना उचकून आम्हाला, माहिती का?
हम्म. अरे
ते तर तुला माहिती त्याचं थोबड कसं आहे.
हा माहिती आहे ते काळं मीठ तिथं.
हा याचं थोबड डुकरावानी थोबड त्याचं. आणि त्याच्यामध्ये ती पूर्वीवालीची आई काय म्हणत होती माहिती का?
हम्म. काय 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 म्हणतो ती?
ती पूर्वीवालीची आई म्हणते ते कुत्रं नसतं का ते, ते असं ते त्याचं थोबड मोठं वालं.
कोणतं रे?
हा हा तेच असेल का हो, असं मोठं थोबडवालं कुत्रं म्हणे, कुत्र्यावानी थोबडी म्हणे याचे मोठं कुत्र्यावानी.
रॉटविनर का? हम्म.
आणि दिलं ना पळून लावलं ना आम्हाला.
हम्म. अरे बापरे.
हा आणि हे त्याच्यात मला म्हणतो इथून जाताना, हो दाजी म्हणे त्यांनी ना पूर्वाल्यांनी ना मला लय मॅसेज केले, आता तुम्ही आले ना म्हणे डायरेक्ट आपण लग्न ठरवून येऊ म्हणे आता.
हा. अरे तोच साला काय काम धंदे करीतो असा?
हा अरे काय ते कुठं काम धंदे करीतो, असं डुकरवळीत फिरत इकडं तिकडं, माहिती का तुला?
हा, मग कस काय देतील ते पोरीवाले?
अरे येणी ना त्यांना ना लय काही काही सांगितलं, गोरा फोटो केला काय, आणि म्हणतो मी ना इंजिनियर आहे आणि मी हे माझ्याकडे एवढी गायला.
हा असं काही आहे का?
हा
बरं पम्या, एक सांगू का तुला मी?
ते अरे ते पोरीला फसवायला निघालो होतो माझा साल्या, माहिती का? हा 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 बोल ना.
हा ते जाऊ दे, पण मी एक सांगू का तुला आता? अरे मी आता एक केलंय, तुझी व्हिडिओ काढून घेतली, आता तुझ्या साल्याला दाखवतो, थांब, तुझी मजाच घेतो आता.
अरे अरे नको रे बाबा, अरे साल्या नको दाखवू, माझ्या बायकोला सांगून देतो, माझ्या बायको जाईल ना निघून. येडे का तू? नाही रे असं नको, माझा संसार मोडायला निघाला काय तू?
नाही रे आता दाखवतो. तू काल कसं,
ती व्हिडिओ व्हिडिओ डिलीट मार बाबा, तू नको असं नको रे, मला लग्न मोड.
हा मग तू काल कसं माझ्या बापाला दाखवलं माझ्याबद्दल काय चुकल्या लावल्या.
आता बाप तो बाप तो बाप थोडे दिवस आहे, माझ्या बायको जीवन जिंदगी भरे ना बाबा, आता जाईल ना मग.
थांब आता दाखवतोच मी, थांब.
नको ना असं नको रे बाबा, नको ना, ऐक ना तू माझं. यार मुन्या तुला लटकून
आईला पम्या इकडे कस काय आला माझ्या घराकडे? अ पम्या,
काय व्हायचं का काय असं काय? मांगे कुठे हो मांगे? हा
अरे मांग्या घरात आहे पाय.
मांगे घरात आहे.
हा
मांगे आहे ना, तुम्हाला सांगू का?
काय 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 लवकर सांग.
अहो मांगे आहे ना आतले दारू प्यायला लागले. मला आहे ना, मला आहे ना ते सांगितलं नाही का, मांगे ना लय दारू प्यायला लागले.
हा का? बघतोच त्याच्याकडे, थांब.
हा तुम्हाला सांगतो मी इतका कामाचा माणूस आहे ना. हे बा आता बघ पिशवी पिशवी पि पिशवी पिशवी घेऊन ये ना, मी आता बायकोला मदत करीतो, भाजी बिजी आणि तो माहिती का.
हा ते तर दिसतच मला.
आणि रातच्याला पण आहे ना बायको म्हणती अ, तुम्ही ना लाईट बंद करून मस्तपैकी झोपा, तरी मी झोपतो.
हा हा.
हा, माहिती का तुम्हाला?
हम्म, नोकरी लागली म्हणे तुला वीस हजाराची.
हा, मला नोकरी लागली वीस हजार रुपयाची. हा, मागे पाय तुमचा नाही, मागे कुठं कामाला जात नाही वाटत त्या.
हम्म. हा, बरं येतो का, जेवण करतो का?
अहो नाही हो, पोट आहे ना फुल झालं होतं. पण मी काय म्हणतो मी काय म्हणतो मी काय म्हणतो ऐका ना तुम्ही तुम्ही ना त्या मंग्याला कामाला पाठवा ना.
अहो ये, दोन दोन घास खाय, मस्त धपाटे बनवले.
मी पा बरं, मग माझं बघा बरं तुम्ही, मी कसं एकदम अं, कामाला जातो, टापटीप राहतो आणि मी माझ्या माझ्या पैशाची पितो बघा, कोणी आपल्याला एक रुपयाची पाजत नाही.
हा, तो ऐकतच नाही ना.
हा, तो मंग्या आहे ना, मंग्या तो माहिती का तुम्हाला, तो त्या पारावर बसतो आणि पोरांना म्हणतो मला पन्नास पन्नास रुपये द्या म्हणून.
हम्म. हा,
आयला.
बघतोस मी त्याच्याकडे, थांब आता.
हा, मग मी कुठे बी गेलो ना तरी पण मला कोणी फुकटची पाजू शकत नाही. मी ना स्वतः पैसे खर्च करीतो. हा हा.
हा हा, चालेल. मग घे, मग काय म्हणतो, दोन दोन घास खाय.
तुम्हाला माहिती काय बनवलंय तुम्ही?
धपाटे बनवले मस्त.
पण अहो पोटात जागा नाही ना, बायकोनी ना, बायकोनी ना ते- त्यावर काय हा?
थोडस खाय, टेस्ट घेऊन बघ धर.
काय म्हणतो, अहो भारी बनवलं तुम्ही ना.
मग भारी ना.
हा,
त्या काकीने बनवले, काकीनी.
मी काय म्हणतो, माझ्या पोटात जागा नाही आता, पण मग हे राहतो तुम्हाला. हा, घ्या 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 घ्या, मला पोटात जागा नाही हा.
हम्म. हा हा.
पण मग तुम्ही मला दिले आज खायला, पण मग पोट दुखू राहिलो हो. पण मला काही मला मला हागवण लागली काय?
हम्म.
अहो
ए, इथं नको करू.
अहो, मला पोट फुगलं ना.
जा लवकर घरी मग, जा लवकर घरी जाय.
मी काय म्हणतो, मांग्याला सांगा बोला म्हणून मी चालला.
हा, जा लवकर, जा लवकर. चलो चलो, बाजू बाजू, चलो चलो, आ जाओ आ जाओ. क्या चाहिए? चलो, बोलो बोलो जल्दी.
मेरे को आहे ना, माझ्या बायकोच्या काकाच्या बहिणीच्या आहे ना मुलाच्या मुलीचं लग्न आहे, लग्न आहे ना, तर मग उस तिकडे जाणे काय माहिती का? हा, हा.
हम्म. क्या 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 क्या?
तर मग तिथे हमको है ना तो वो रेलवे का खुर्ची नहीं क्या?
बुकिंग करने का है, बुकिंग?
हाँ, वो रेलवे का खुर्ची नहीं क्या, वो उसका उसका तिकीट निकालने का है यार.
हाँ, टिकट बुकिंग करने का है क्या? हाँ हाँ हाँ, कितने जने का निकलने का है?
कितने म्हणजे हमारे घर का है ना, घर का, हाँ घर का टिकट है, घर का, घर का, हाँ.
हाँ, कितने जने?
गाँव घर का है, गाँव का नहीं है, घर का, घर का कितने नहीं, घर का है, हाँ.
हाँ, लेकिन घर पे कितने जने का टिकट निकलने का है?
कितने म्हणजे ये बायको बाई, माझी बायको नाही क्या, हाँ ती बायको आई आणि भाऊ नाही क्या, हाँ आणि बस इतना ही, हाँ.
हम्म.
आणि मेरे साले को भी, हाँ मैं- तो वो क्या क्या मालूम है क्या, माझा साला आहे ना, साला हं, तो काही काम करत नाही ना, तो त्याचं आहे ना, त्याचं आहे ना अं, अर्धा तिकीट निकालले का, अर्धा अर्धा.
आप
हा.
आपको कितने टिकट निकलने का है?
मी काय म्हणतो, माझ्या साल्याला संडासात बसू ना, जातील का संडासात तिकीट काढून?
ऐसा नहीं होता, आपको टिकट निकालना पड़ेगा फुल, और कितना टिकट निकलने का है वो बोलो.
फुल नहीं नहीं, फुल नहीं, फुल नहीं, मेरे साले का है ना आधा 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 निकालने का, हाँ. हम्म.
हाँ, लेकिन कितना टिकट निकलने का और कहाँ का निकलने का है? जल्दी बोलो, चलो टाइम नहीं मेरे पास.
तीन तीन चार तिकीट निकालने के, चार चार तिकीट.
चार और कहाँ का निकलने का है?
अम, वो पुणे को ही शादी ना.
हम्म.
हाँ, वो लगीन है ना, वो पुणे को है, तो पुणे को तिकीट निकालने का.
हाँ,
हाँ,
चार टिकट, चलो चार टिकट के हो गए बारह सौ रुपये. बारह सौ रुपये निकालो, चलो जल्दी.
बारह सौ पैसे नाही ना, पैसे नाही आहे.
हैं?
मी ना मी ना विचारून घेऊ म्हटलं का नाही का, हा होतं का नाही?
फिर कहाँ काय के लिए आए आप इधर?
हा
अब ये सब टिकट मिलता है, लेकिन आपको पूछताछ करने की है तो एक नंबर की खिड़की पे करने की ना, इधर काय को टाइम पास कर रहे हैं, उधर जाओ ना.
आ, नाही ना, त्यांनी मला इकडं पाठवलं ना, ते म्हणे तिकडं जा म्हणे तुम्ही.
नहीं नहीं, इधर खाली टिकट बुकिंग होती है, पूछताछ उधर है बाजू में.
नाही, तुम तुम्हाला आहे ना मी बोलतो ना समजत नाही वाटतं बघा. हा, तुम्हाला आहे ना मी बोलतो समजत नाही, त्यांनी मला इकडं पाठवलं ना.
नहीं नहीं, आप एक नंबर की खिड़की पे जाओ पूछताछ करने के लिए.
तुम्ही ना मला पुण्याचं आहे ना लग्नाला जायचं नाही का, हा तिकीट द्या तिकीट.
हाँ, फिर निकालो बारह सौ रुपये.
हा, तिथं आहे ना पुण्याला मध्ये लग्नामध्ये मला गुलाबजाम बर्फी तिला आवडतं बघा. हा, तिला आवडतं. हा,
वो ठीक है, लेकिन निकालो अभी बारह सौ रुपये निकालो, फिर मिलेगा टिकट.
पैसे नाही ना.
फिर बाजू में जाओ, आपको आप पिछले का आने दो आगे.
हा हा, मग मी उद्या येतो. हा, उद्या उद्या येतो मी. हा हा, मग ऐक घ्या, मी आऊ घ्या.
हाँ, टिकट निकलना हो तो आने का, ऐसा टाइम पास करने के लिए नहीं आने का.
हा, आणि तु तुम्ही नका इथंच राहील ना मग तेव्हा.
हाँ,
हा, तुम्ही इथंच राहा, हा, मी उद्या येईन.
हाँ, चलो जल्दी बाजू. अरे फिर से आ गए आप क्या?
मैं मैं क्या बोलते तुमको, मैं अभी कल आएगा ना मैं. हाँ हाँ, तो मैं मी उद्या येईन ना इकडं, तर मग जर दोनशे रुपये द्या ना दहा रुपयाला.
हाँ कल आएंगे, हाँ हाँ कल आओ कल आओ. ए अरे दोनशे रुपये नहीं मिलेंगे, चलो बाजू में इसको निकालो बाजू में.
अहो, मी काय म्हणतो, तुम्ही मी उद्या उद्या तुम्हाला देईन ना बाराशे चौदाशे. हा, दहा रुपये दोनशे रुपये ना द्या ना.
नहीं नहीं नहीं, आम्ही ऐसे पैसे नहीं लेते, चलो बैठो बाजू, जाओ जाओ. नहीं नहीं जाओ, चलो चलो एक नंबर पे जाओ पूछताछ करने के लिए जाओ.
द्या ना.
नहीं नहीं जाओ, चलो चलो एक नंबर पे जाओ पूछताछ करने के लिए जाओ.